सुरू होते, पण भरतीमुळे राजाच्या विसर्जनात अडचणी निर्माण झाल्या. आता अखेर राजाचा तराफ्याकडे नेण्यात आलाय. राजाची मिरवणूक सुरू होऊन आता तीस तास झाले, त्यामुळे विसर्जनासाठी आणखी किती वेळ लागतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हा तराफा तर ढकलून नेणार आहे पाण्यात, एवढं तर कन्फर्म आहे.
तेव्हा एक विशेष असा हा हायड्रोलिक तराफा लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यासाठी करण्यात आलेला आहे. यावर्षी देखील यामध्ये काहीतरी नवीन गोष्टी असणार आहेत असं सांगितलं जात आहे आणि हाच तराफा, याच तराफ्यावर ही मूर्ती चढवण्यासाठी इतकी मोठी वाट बघावी लागलेली आहे. खरं तर लालबागच्या राजाचं विसर्जन मिरवणूक ही सुरू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सहा, सात किंवा फार फार तर आठ पर्यंत या लालबागच्या राजाचं विसर्जन होतं. मात्र भरतीमुळे यंदा या विसर्जनाला काहीसा अडथळा निर्माण झालेला होता आणि लालबागच्या राजाचं विसर्जन आता सहा नंतर होण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
तराफा अडकला आता तर जेव्हा भरती होईल ना.
हा जो तराफा आहे या तराफ्यावर ही मूर्ती ठेवली जाईल आणि त्यानंतर हा तराफा समुद्रात खोल भागी नेऊन या लालबागच्या राजाचं विशिष्ट पद्धतीनं असं हे विसर्जन करण्यात येतं. आपल्याला याबद्दलचे अपडेट देतोय निलेश बुधावले. निलेश, आपण साधारणपणे अर्धा ते पाऊण तासापूर्वी बोललेलं होतं, आत्ताची परिस्थिती नेमकी काय आहे?
दीपक, आपण पाहू शकता आता lalbaugcha raja विसर्जनासाठी या ठिकाणी सज्ज झालेला आहे. जे अत्याधुनिक तराफा या ठिकाणी आणण्यात आलेला आहे, त्या तराफ्यावर आता बाप्पाची मूर्ती जी आहे ती चढवण्यात आलेली आहे. आता पुढील काही तासांमध्ये ज्यावेळेस पुन्हा एकदा भरती येईल त्यावेळेस हा तराफा समुद्रात जाईल आणि त्यानंतर बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आता आपण या साधारणपणे आता साडेचार वाजता आहेत, तरी देखील या mumbai च्या समुद्रकिनारी girgaon chowpatty वर मोठ्या प्रमाणामध्ये भाविक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि बाप्पाचा जयघोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. लोकांमध्ये उत्साह कमी नाहीये. जरी उशीर झाला असला विसर्जनाला तरी सुद्धा या सर्व गणेश भक्तांची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे, खरं तर लालबागच्या राजाची जी मूर्ती आहे ती सकाळी आठच्या पूर्वी पोहोचणं महत्त्वाचं होतं, कारण त्यावेळी तत्पूर्वी ओहोटी होती, त्यानंतर भरती सुरू झाली आणि भरती सुरू झाल्यामुळे हा जो अत्याधुनिक नवा तराफा आणलेला आहे आणि ज्या ट्रॉलीवरून बाप्पाची मूर्ती आणली त्या ती समपातळीत येत नव्हती, कारण पाण्याच्या लाटा मोठ्या प्रमाणात येत होत्या. मोठ्या प्रमाणात तराफ्याला लाटा लागत असल्यामुळं तराफा हलत होता आणि त्यामुळे बाप्पाची मूर्ती या तराफ्यावर चढवण्यात आली नव्हती आणि त्यामुळं त्यानंतरचे पुढचे सात ते आठ तास पाणी कमी होण्याची म्हणजे ओहोटी लागण्याची वाट जी आहे ती सगळ्यांना पाहावी लागली. आता ओहोटी सुरू झालेली आहे, पाणी बऱ्यापैकी पुढे गेलेलं आहे आणि त्यामुळं आता बाप्पाची मूर्ती जी आहे ही त्या तराफ्यावर चढवण्यात आलेली आहे. सकाळपासून ही सर्व lalbaugcha raja मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी असणारी गर्दी आवरण असेल किंवा ह्या ट्रॉलीमधून मूर्ती कशा पद्धतीने इकडं तराफ्यावर चढवायची या संदर्भातलं प्लॅनिंग करताना आपल्याला पाहायला मिळत होते. कोस्ट गार्ड देखील या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. या ठिकाणी अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत, यासोबतच mumbai महानगरपालिकेचे कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत, कारण गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी कुठलीही व्यवस्था कमी पडू नये यासाठीची खबरदारी जी आहे ती या ठिकाणी घेण्यात येते. खरं तर बाप्पाचं विसर्जन कधी होणार याची प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे आणि त्यासाठी ही सर्व मंडळी जी आहे ती समुद्रकिनारी अजूनही आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढच्या काही तासांमध्ये ज्यावेळेस पुन्हा भरती येईल त्यावेळेस पाणी पुन्हा एकदा समुद्राला लागायला सुरुवात होईल आणि त्यानंतर हा तराफा समुद्रात पुढे जाईल. पाणी कारण कमी असल्यामुळे तराफा समुद्रात जाऊ शकत नाहीये. भरती आल्यानंतर पुन्हा एकदा तराफा समुद्रात जाईल आणि त्यानंतर विसर्जनाचं जे विसर्जनाची जी प्रक्रिया आहे ती पार पडणार आहे. तत्पूर्वी एक आरती जी आहे या समुद्रकिनारी पार पडणार आहे आणि या आरतीसाठीच आणखीन भाविक जे आहेत ते या ठिकाणी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गणेश भक्तांची संख्या जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये सध्या समुद्रकिनारी आहेत. ही समोर सर्व लालबाग मंडळाचे कार्यकर्ते देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही टेक्निकल बाजू सोडल्या तर आता कुठल्याही प्रकारची जी बाप्पाच्या विसर्जनासाठी जी जी प्रक्रिया होती ती आता कुठेही थांबणार नाहीये. ती काही तासांमध्ये पुढच्या होणार आहे. केवळ आता भरती येणं अपेक्षित आहे आणि भरती आल्यानंतर मात्र तराफ्याचं तराफा या पाण्यामध्ये पुढे सरकत जाईल आणि त्यानंतर समुद्रामध्ये बाप्पाचं विसर्जन केलं जाईल. सध्या बाकी मंडळांचं जे आहे ते विसर्जन पार पडलेलं आहे, केवळ लालबागच्या राजाचं विसर्जन पार पडलेलं आहे. सकाळी साधारणपणे आठ वाजता भरतीची वेळ होती आणि तत्पूर्वी जर बाप्पाची मूर्ती समुद्रकिनारी पोहोचली असती तर मात्र कुठलीही अडचण आली नसती, कारण पटकन तराफ्यावर मूर्ती ठेवण्यात आली असती आणि त्यानंतर समुद्रामध्ये बाप्पाचं विधिवत विसर्जन देखील पार पडलं असतं. दीपक
निलेश, साधारणपणे आता ही जी मूर्ती आहे ही तराफ्यावर पूर्णपणे बसवण्यासाठी किती वेळ लागेल आणि त्यानंतर ही पुढची विसर्जनाची प्रक्रिया कशी असणार आहे?
दीपक सकाळी आठ वाजल्यापासून हे प्रयत्न सुरू होत होते. साधारणपणे सात आठ तासांचा कालावधी यासाठी लागला. आता ही प्रक्रिया पूर्ण झाली. आपण पाहतोय तराफ्यावर पूर्णपणे बाप्पाची मूर्ती आहे, पूर्णपणे आणि ही प्रक्रिया ती बाप्पाचं विसर्जनासाठी जी प्रक्रिया आहे ती पार होताना आपल्याला पार पडणार आहे. या ठिकाणी सुधीर साळवी आपल्याला दिसत आहेत, मानद सचिव आहेत ते मंडळाचे, बाळासाहेब कांबळे देखील आहेत. उत्साह आनंद या ठिकाणी व्यक्त करतायत, कारण काही टेक्निकल गोष्टींमुळे हा ही अडचण निर्माण झाली होती आणि त्यामुळं कशा पद्धतीनं आता ह्याच्यावर मार्ग काढायचा हा प्रश्न त्यांच्या समोर होता. झाल्यामुळं एक या वातावरण निर्माण झालेलं आहे. सुधीर साळवींशी देखील आपण या ठिकाणी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांची प्रतिक्रिया ह्या सगळ्या विषयामध्ये काय मिळते का हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सकाळी आठ वाजल्यापासूनचा हा सगळा जो प्र, प्रयत्न आहे ते मंडळाच्या वतीने सुरू होते जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत आणि आपण सुधीर साळवींशी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, आपली एक प्रतिक्रिया फक्त.
आपण पाहतोय भाऊंशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र थोड्या वेळानं आपण माध्यमांशी बोलणार आहोत अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांना या ठिकाणी दिलेली आहे. जो एक कठीण प्रसंग काही वेळापूर्वी निर्माण झाला होता तो मात्र आता संपलेला आहे आणि बाप्पाची मूर्ती या तराफ्यावर आता ठेवण्यात आलेली आहे. हा आता अत्याधुनिक तराफा आहे, त्यामुळं विसर्जनासाठी कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही असं देखील आता केवळ भरती येणं अपेक्षित आहे. भरती आल्यानंतर समुद्रामध्ये बाप्पाचं विसर्जनाला जाताना तराफा जाताना आपल्याला दिसेल. <clears throat> कदाचित विसर्जनासाठी काही मान्यवर मंडळी देखील या ठिकाणी येऊ शकतात. काही वेळापूर्वी शिवसेनेशी संबंधित सर्व मंडळी आहेत, त्यामुळं उद्धव ठाकरेंचं देखील सुधीर साळवींना अशी देखील माहिती मिळालेली आहे. एकंदरीत परिस्थिती नेमकी काय हे त्यांच्या वतीनं जाणून घेण्यात आली होती. आपण सध्याची या ठिकाणचे दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची, गणेश भक्तांची या ठिकाणी गर्दी आहे आणि सर्व या गणेश भक्तांकडून आता या ठिकाणी काही वेळामध्ये आरती पार पडेल. त्या आरतीला उपस्थित राहण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाप्पाचं विसर्जन आता पुढच्या काही तासामध्ये पार पडणार आहे आणि त्यासाठी आता तराफा सज्ज झाल्याचं पाहायला मिळतोय. ज्यावेळेस सकाळी भरती आली होती त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरायला सुरुवात झाली आणि त्यामुळं बाप्पाची सर्व जी आभूषणं आहेत ती काढून ठेवण्यात आली होती. मात्र पुन्हा एकदा आता हार लावण्यात घालण्यात आलेला आहे. मंडळाचे सदस्य पूर्णपणे ही सगळी तयारी जी आहे ते आता करतायत. काही वेळापूर्वीच पुन्हा एकदा बाप्पाच्या मूर्तीला सजवण्यात आलं आणि आता विसर्जनासाठी बाप्पाची मूर्ती जी आहे ती सज्ज झाल्याचं आपल्याला दिसत आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये खरं तर कोळी बांधवांचं, मुंबईची ही सर्व कोळी बांधव आहेत त्यांचं खास कौतुक या ठिकाणी करावं लागणार आहे, कारण ज्यावेळेस भरतीची सकाळी वेळ सुरू झाली होती त्यावेळेस अडचणी निर्माण झाल्या होत्या. जयेश, काय सकाळी झालं होतं नेमकं, काय अडचणी आल्या होत्या?
थोडासा भरती लवकर वाढल्यामुळे अ, लालबागचा राजाचा विसर्जनासाठी प्रॉब्लेम असं झाला की राजाची विसर्जनात पाणी भरती जास्त वाढली आणि त्याच्यानंतर ट्रॉलीवर घेताना न घेताना आला तर तर त्या भरतीमुळे तशीच राहिली. त्या राजाची ट्रॉली तशीच राहिली आणि अ, जसं आणला तिकडे होता, पण पाण्याची भरती वाढल्यामुळे सगळे आम्ही जेवढे आम्ही मच्छीमार आहेत, कोळी बांधव आहेत आणि जे स्पेशल आम्ही राजाचं विसर्जन करतो, जो आमचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये आमच्याकडली पोरं पण आहेत छोटी मोठी, तर ते राहून आम्ही त्या मूर्तीचं रक्षण केलं आणि मूर्तीला न इजावून आज मूर्ती परत विसर्जनासाठी आज तारप्यावर घेतली आहे. तर त्याकरता आम्हाला आनंद आहे की आम्ही आज तिचं स- रक्षण करून आज ती मूर्ती.
आता कोळी खास ठिकाणी मेहनत केलेली आहे आणि आता विसर्जनासाठी बाप्पाची मूर्ती जी आहे ती सज्ज झालेली आहे.
नक्कीच तेव्हा विसर्जनासाठी खरं तर तमाम लालबागच्या राजाचे जे भक्त आहेत त्या भक्तांसाठी ही खरं तर एक दिलासा देणारी बातमी आणि आनंद देणारी बातमी ती म्हणजे लालबागच्या राजाची मूर्ती आता या हायड्रोलिक तराफ्यावर ठेवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता आरती होणार आहे आणि या आरतीनंतर ह्या बाप्पाचं विसर्जन जे आहे ते खोल समुद्रात जाऊन करण्यात येणार आहे.
तर काही वेळामध्ये
यासाठी काही मान्यवर देखील येण्याची शक्यता आहे. आपल्याला याबद्दलचे निलेश अपडेट देतोय. या दरम्यान समुद्रामध्ये जे कोळी बांधव असतात त्या कोळी बांधवांकडून देखील लालबागच्या राजाला दरवर्षी सलामी देण्यात येते. सध्या आपण हे girgaon chowpattyवरचे दृश्य पाहत आहोत. या girgaon chowpattyवर लालबागच्या राजाचे भक्त असतील, त्यासोबतच इतर जे काही मंडळ आहेत ही देखील थांबलेली आहेत. या लालबागच्या राजाच्या मंडळाला मदत करण्यासाठी इकडचे जे काही कोळी बांधव आहेत या कोळी बांधव देखील सध्या या मंडळाच्या मदतीसाठी girgaon chowpattyवर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.